पाहतो की आश्रमशाळा आपली कन्या स्कूल. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना आपले 15 ऑगस्टचे शुभेच्छा आणि इंडिपेंडेंस डे शुभकामनाएं. तर चला आज आपण चाललो आपले 15 ऑगस्ट झेंडा लावतात तिथं आपल्या भारताचा, आपल्या देशाचा आज 15 ऑगस्टच्या दिवशी झेंडा म्हणजे तिरंगा लावण्यात येतो. तर शाळेवर चाललो. वर्षाला मी शाळेचे आपले तिथंच जातो, कारण की मी लहानपणी तिथंच शाळेत शिकलो आहे, तर तिथंच जातो. तर चला आज बघू. असं तर लेट झालो आहे मी, 8 वाजायला आलेत, पूर्ण जो लोक असतील गेली असतील. तर गाडी मी इथं पार्क केली आहे. चला चला जाऊ शाळेवर. चला शाळेवर आता जातो. हां हां चला चला चला. आहात काय हजार जण जाय ना, थोडं बघून घेतो. काजी पण घरी बघितलंच नाही, नाही घरी नाही तयारून आलो, मग इथं आता तयारून घेतो. चला मग चला, हाय बरं इतकं नको. चला चला, टाईम झाला, जाम वेळ झाला. चला ना. हां कोण? हां
लढा लढविला असे आपले राष्ट्रपिता महात्माजी गांधी आणि आपले जननायक यांनी आपल्या समाजासाठी 2 1 एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, शुरू कर.
हाथ नीचे, एक साथ झेंडा गीत शुरू करेंगे. शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा विजयी. अतिशय छान असं.
तर सध्या आपण इथे झेंडा लावून घेतलाय बघा शाळेवर. तर झेंडा गीत पण झाला. चला आता बसून घेऊ, नंतर बघू काय कार्यक्रम आहे तो. चला सगळं पोरीत सगळं मुलं मुली गेलेत शाळेत, आपण बसून घेऊ इकडे. आपले पालक लोक पण सगळे आलेले आहे बघा. तर इथला ते कार्यक्रम झाला आपला झेंडा म्हणजे लावून. तर चला मग दुसरीकडे जाऊ. इथला पण प्रोग्राम झालेलाच आहे अगोदर. चल जाऊ काय, चल ना काकिया. तर चला आपण दुसरीकडे जाऊ, तिथं पण झेंडा आपला समारंभ करायचा आहे. चला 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 कोण आहे. तर एक गोष्ट सांगतो इथलीच, आता जस्ट झाली की आपण पण होतो लहानपणी, त्यावेळी पण एवढी इंग्लिश बोलायला आम्हाला नाही शिकवले. एक पोराने असं इंग्लिशमध्ये भाषण दिलं ना भाई, काय बोलू. तर चांगलं आहे काय काहीतरी सुधार होत चालले आणि नवीन नवीन शिक्षक येऊन काहीतरी चांगलं शिक्षण देत आहे. चला आपण जाऊ आता दुसरीकडं झेंडा समारंभ करायला. चला तर आपण कुठं आलोय ते मी सांगतो तुम्हाला. मी एका दिवशी तुम्हाला डोंगरावरती दाखवलं होतं की आश्रमशाळा आपली कन्या स्कूल, आणि एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये तिथून पण दाखवलं होतं. त्या दिवशी त्या आश्रमशाळेची रॅली निघाली होती, तर तिथं आपण आज आलोय. चला आज इथं यायला आपल्याला एक आमंत्रण आलंय. चला त्याचा तर
वाटेत थांबू आपल्याला.
आपली मागेच राहू नाही पुढे जाऊ.
आपल्या झेंडा असेल हा, लक्षात घ्या, झेंडा अजिबात खाली होता कामा नये. चला, सुरू करा. पेट सावधान, सावधान सर्व.
तर आपल्या इथले शाळेचा ना झेंडा वरती आहे, मला वाटतं सेकंड फ्लोअरवर आहे, तर तिथे सगळेजण चालले. चला बघू आपण पण. सेकंड फ्लोअर ना फर्स्ट चालेल जाऊ आणि सलामी देऊ. ते ताटशीन चालले चलते. बघा, तर आपण आलोय फर्स्ट फ्लोअरवर, तिथे झेंडा लावलाय, तिथं आता सलामी देऊ आणि राष्ट्रगान बोलून घेऊ. हॉर्न कोणा फोडलं? आता पडतो.
बैठ जाऊ.
सावधान, एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. याचा ठराव जो आहे तो ब्रिटिश संसदेमध्ये लॉर्ड माउंटबॅटन, भारताचे गव्हर्नर शेवटचे, यांनी सादर केला होता 4 जुलै 1947ला आणि लगेच तो मंजूर करण्यात आला आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं. आपल्याला माहित आहे, आपलं हे स्वातंत्र्य सहजासहजी 1 लाख ब्रिटिश किंवा 1 लाख इंग्रज जवळपास 34 करोड भारतीयावर राज्य करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलं आणि ते करू शकले कारण भारतामध्ये त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीयवाद होता.
नंतर जुलिना धनास.
आणि राज्यकर्ते बनले. साता समुद्रापलीकडून व्यापाराच्या निमित्ताने आलेल्या इंग्रजांनी भारतात आपले साम्राज्य उभारले आणि 150 वर्षाच्या.
आपण सध्या उपस्थित आहे शासकीय आश्रमशाळा वरवाडे येथे, तिथं आहे. तर आता बराच वेळ इथे मी थांबलो होतो, कार्यक्रम चालू होते, पण आता कार्यक्रम थोड्या वेळाने संपणार आहे आणि आता मी पण जाणार आहे इथून. तर थोडा वेळ बघू, नंतर जाऊ. आपल्याच गावची शाळा आहे, इथं आलेलो होतो मी पण. आज 15 ऑगस्ट आहे त्याच्यामुळे तर बघतो थोड्या वेळ अजून जाऊ. तर चला आपण पण आता जाऊ इथं, कारण की बराच वेळ झालेला आहे. तर थांबलेलो होतो, थोडं बघत होतो.
ताज आहे शिरावर ज्यांच्या हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर ज्याचे राज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर ज्याचे राज आहे, पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे.
तर आता इथं थोडं नाच होणार आहे, ते तुम्हाला दाखवते. चांगलं असेल बघा. थोडं लांब आहे इथून, तिकडे उभे राहिलेत मुली. ह्या साईडने पण पूर्ण बसलेलो होतो बघा. आता ह्या साईडने आलेत. घे अटेन घे, उभेच राहो. इतक्या वेळात ना म्हणजे कमी दिसत होते पोरी, पण आता बघा पूर्ण शाळेचे विद्यार्थी इतके जाम आहेत ना, किती असतील मला पण नाही माहिती.
माता की स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
तर आज आपला इथला बाई चला कार्यक्रम संपवला आहे. चालूच आहे पाठीमागे, पण कसं पण इतका वेळ थांबू नाही शकत, दुसऱ्या जागी पण मला जायचं आहे, एक काम दुसरं आहे. तर आजचा 15 ऑगस्ट झाला. तर आज आपण आलेलो होतो बघा आपले आदिवासी विकास विभाग यानी की शासकीय आश्रमशाला कन्या स्कूल. तर बघा इथं आलेलो होतो. चला तर आजचा कार्यक्रम तर संपला, म्हणजे 15 ऑगस्ट हा दिवस होता स्वातंत्र्य. तर परत एकदा अजून आपण आलो शाळेजवळ झेंडा घ्यायला. मी घेतलाही नाही नवीन, तर त्याच्यामुळे हाच झेंडा वापरून घेऊ. इथे लावलेले, इथे सगळी जग सगळीकडे लावलेला आहे. तर हा व्हिडिओ आजच्या इथंच संपवून घेऊ आणि व्हिडिओ दुसरा कंटिन्यू करू. तर हा आपला 15 ऑगस्ट दिवस साजरा केला जातो. आपले भारतामध्ये हा आजच्या दिवशी झेंडा लावला जातो, म्हणजे एक स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आजचा व्हिडिओ इथंच ठेवतो, कारण की मला जायचं आहे एक डोंगरावर चढायला, तर त्याच्यामुळे एक झेंडा घेऊन जातो. चला हा व्हिडिओला म्हणजे हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या. ओके, बाय बाय, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.